रुपयाजवळ नाही. कसं चालायची, कशी जायची, काय खाईल काय पिन हे माहीत नाही मला. येते काय सगळे येते, पण ज्यावेळेस वाईट प्रसंग माणसावर येतो तेव्हा कोण नसतं कुणाचं, कोण सुद्धा नसतं कुणाचं. ती वाईट वेळ तुम्ही माझ्यावर आणली या. तर हाय काय ही तर मी सांगणार नाही. अजून तर काय मी रस्त्याला गेली नाही, मधनं मधनंच आहे. काय हाय मी घरी हाय, पण हे घर आपलं हाय, आपल्या पाहुण्याचं हाय असं समजू नका. काय लय वाईट वेळ आणली हो तुम्ही माझ्यावर. एवढं मी सगळं काम करून, एवढं सगळं तुमच्या संग परपंच ओढून तुम्ही माझ्यावर ही वेळ आणली. तुम्ही दाखवून दिलं व तुमच्या मनात माझ्याविषयी काही जाग जागाच नाही. तुमच्यासाठी मी लय काय काय केलं व. तुम्ही सगळे विसरून गेला. काय सगळं म्हणजे सगळं विसरून गेला. उपाशी मरीन पण घरी येणार नाही जोपर्यंत तुम्ही मला बोलत नाही, येत नाही. काय स्वतःहून तुम्ही जोपर्यंत येत नाही तोपर्यंत मी तुम्हाला गावणार नाही. काय मी वाईट केलं हो तुमचं एवढं सांगा बरं मला. काय काय मागितलं होतं काय मी तुम्हाला की एवढं तुम्ही मला रोज त्रास दिला? तुम्हाला पिऊ नकाच म्हणत होती ना मी. हां, कशाची आशा केली नाही की बघ कधी म्या केली का कशाची आशा? तरी तुम्ही मला एवढा त्रास दिला. काय वाटलं असेल सकाळी घरातनं बाहेर निघल्यावर सांगा, काय वाटलं असेल? मनात एक एक विचार वाईट येत होतं, तरी पण घटमन करून शिना निघून आली या. कारण तुम्ही आहे त्याला. काय ही जी काय वेळ आली ना तुमच्यामुळं आली माझ्यावर. लय सण केलं तुमचं म्या, खरं लय लय सण केलं. वाटायचं आपली लेकरं आहे ती, बोलल नवरा आज नाही उद्या शहाणा होईल, पण नवऱ्याला वाटायला लागलंय काय कुणाष्ट, कशाच्या धुंदीत आहे नवरा काय माहिती. नवऱ्याला पुढचं काय दिसच नाही, नुसती भांडणं भांडणं भांडणं, रोज भांडणं. वैतागली मी होत्या भांडणाला. बोलू वाटेना मला पण आता तुम्हाला वाईट वांगा कुठपर्यंत बोलू तरी वाईट तुम्हाला. हां, तुम्हाला वाईट बोलून बघितलं, चांगलं बोलून बघितलं, तरी तुम्हाला माझी किंमत कळना की व. होय, रुपयाजवळ नाही. कसं चालायची, कशी जायची, काय खाईल काय पिन हे माहीत नाही मला.
लय वाईट वाटलं आज खरं. तुम्ही एवढं बेकार तुम्ही मला बोललाय ना, ती माझ्या मनातनं कवा सुद्धा जाणार नाही. जी जी तुम्ही बोललाय का नाही काय सगळं माझ्या मनात आहे. वाटतं आपण एवढं गुरावणी काम करून कष्ट करून आपल्या पुढं आपल्या आपली किंमतच नाही नवऱ्या पुढं काय. नवऱ्याच्या मनात आपल्याला जागाच नाही. काय मागितलं तू मी तुम्हाला कधी काय मागितलं? काय सुद्धा काय मागितलं ना? कधी ही द्या ती द्या कधी काय तुम्हाला म्हणली ना? होईल तेवढं काम करत होती. जरी तुम्ही नसला तर एकटी तर एकटी गुरांच्या धारा म्या काढले ते, तरी सुद्धा तुम्हाला माझी किंमत कळली नाही. वाईट वागलाय माझ्या संग तुम्ही. मग सगळे येते काय सगळे येते, पण ज्यावेळेस वाईट प्रसंग माणसावर येतो तेव्हा कोण नसतं कुणाचं, कोण सुद्धा नसतं कुणाचं. ती वाईट वेळ तुम्ही माझ्यावर आणली या. का तर शिल्लक कारणाने तुम्ही माझ्या संग सारखं सारखं ती बा मला नको वाटायला ती वैताग घेऊन गेलाय. खरं माझ्या जीवाचा सुद्धा वैताग आलाय मला. नको वाटायला लागलंय ती राहायचं, ती बोलणं खायचं. आता मी गेली ह्याच्यावरनं मला लय काय ऐकावं लागणार आहे. माझा बाप सुद्धा मला सरळ बोलणार नाही मला माहित आहे. नाही तर बोलणार सरळ. माझ्यामुळे माझ्या आईला सुद्धा आता त्रास होणार आहे, त्याला कारणीभूत तुम्ही आहे. एवढं वाईट वागचाल, एवढं वाईट बोलचाल वाटलं नव्हतं मला. का माझ्या संग असं वागता हो तुम्ही? आ का कधी न कशाची आशा करणारी, कधी न एकटी कुठं जाणारी, तिनं कशाचा न विचार करता घर सोडलंय, कुठं राहील, काय खाईल, कुठं बसेल, काय करेल मला सुद्धा माहिती नाही. वाईट माझ्या लेकरांचं वाटतंय, माग लेकरं काय करत असतील, रडत असतील का काय करत असतील, त्यांच्यापाशी कोण हाय का नाही हेच वाईट वाटतंय. कुठं जाऊ काय करू काय माहिती नाही. आता मी कुठं जाणार आहे हे सुद्धा मला माहित नाही, पण मी घरनं आली हे मात्र खरं आहे.
माणसाजवळ राग असतो का नाही, त्या रागाची चिठ्ठीत माणसाला काय कळत नाही. माणूस काय करतंय, कुठं चाललंय, काय नाही, काय सुद्धा कळत नाही. पण ज्या नवऱ्याला आपली किंमत नाही, जे नवरा आपला अपमान, बरं अपमान पण करू द्या, एवढं सगळं करून पण खाल्ल्याला सुद्धा माप काढते तो. काय सकाळची एक भाकर संध्याकाळ त्याचं सुद्धा त्यांनी माप काढायला लागले तर मग त्या जगण्यात काय अर्थ आहे, तिथं राहण्यात काय अर्थ आहे? राग इतका पण माणसाला चांगला नसतो की ते राग कुठल्या थराला जाईल माहीत नाही. मला म्हणलं मस्त मोठ्या मनानं म्हणलं जाहीत ना निघून शिना, तू गेल्याशिवाय इथं रँकेला लागत नाही. पण त्यांना काय माहीत होतं मीच घर सोडल्यानंतर न रँकेला लागतंय का बिघडतंय, त्यांना नव्हतं माहिती. आता कळतंय त्यांना. आता भ्या तर ह्या गोष्टीचं वाटायलंय. पप्पा काय म्हणते आलं, कारण की पप्पाला पप्पा आहे तो जुन्या विचाराचं, पप्पाला असं घरातनं एकट्या बाईनं जाणून गेलेलं पटत नाही. पण इथं किती त्रास आहे, काय होतं माझ्या संग, किती वेळा तर पप्पाला मी सांगितलंय, पण त्याच्यावर पप्पानी पण काय निर्णय घेतला नाही. तेवढे पुरतं बोलून शिना पप्पा निघून जायचं. पण इथं रोज ऐकायला मीच आहे ना. पोरं तर शाळेला जाते ती, मग पोरं जाणती झाली ती, पण एवढी पण जाणती नाही ती झाली लेकरं माझी. लेकरांनी माझ्या काय खाल्लं असेल का नसेल ही विचार येते तर असं पोटात ढवळल्यागत होतंय. करू तर काय करू काय कळ नाही. आता कुठं जाऊ, काय करू, कुठं राहाव? न अन्न खाल्ल्यामुळं काय आज मी मरत, एका दिवसानं काय मरत नाही. कुठं तर उद्या भेटलच की, काय तर होईल. देव हाय पाठीशी म्हणल्यावर काय तर होईलच की. एवढं पण माणसानं डगमगून जाऊन चालतंय बी. कुठं तर थांबलं पाहिजे का नाही, मन घट्ट केलं पाहिजे का नाही आपल्यासाठी, स्वतःसाठी तर. मन नाही व थांबत, मन लय बेकार आहे, खरंच लय बेकार आहे मन. मग सगळे येते अवतीभोवतीनं तिथं, पण रोज आमची भांडणं लागली तर कोण सुद्धा सोडवाय नसायचं. कोण जरी बोलायला लागलं तर ह्यांना कोण सांगणार नाही की गप, काय म्हणू नको, काय बोलू नको. मग सांगा काय करू मी?